महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांना माझा मानाचा मुजरा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक होते. या महाराष्ट्राच्या मातीतील सर्व महान मानवांना आणि महान मातांना माझी मानवंदना. या व्यासपीठावर उपस्थित असणारे आजच्या या प्रवेश सोहळ्यासाठी आदरणीय अनिकेत भाई तटकरे, कारण भाई म्हटल्याच्या नंतर बऱ्याच जणाला भाई कसे असतात ते वेगळं सांगायला नको, परंतु आमचे अनिकेत भाई कसे आहेत हे आपल्या जो आता 3 दिवसापूर्वी वरदाई कीर्तन महोत्सव झाला त्यामध्ये आदरणीय महाराज आहेत, त्यांनी सांगितलं की हे भाई नाहीये, खरोखर वारकरी संप्रदायाची शिकवण घरात असल्याने एका मुलावर आणि नेत्याची मुलं आजकाल कसे असतात, परंतु संस्काराने घडलेली पिढी कशी असते तर ते आमच्या अनिकेत भाईकडे आणि आदरणीय ताईकडे पाहिल्यानंतर कळतं. संयम आणि जमिनीवर असणं काय असतं ह्या दोघांच्या वर्तणुकीतून नेहमीच हा मतदारसंघ आणि महाराष्ट्र सुद्धा ताईच्या कर्तृत्वातून पाहत असतो. त्यानंतर खऱ्या अर्थाने या मतदारसंघातील लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवणे, राजकारण अनेक वर्ष करून सुद्धा काही लोकांना लोकांच्या मनावर राज्य करता येत नाही, परंतु आपल्याकडे कुठली सत्ता नसताना, पद नसताना लोक आपल्याकडे कधी येतात. मी आवर्जून एक उदाहरण सांगेन की गोपीनाथजी मुंडे साहेब फक्त थोड्या काळासाठी सत्तेमध्ये होते, परंतु आजही तुम्ही मराठवाड्यात किंवा महाराष्ट्रात सुद्धा गेले तरी लोकांच्या घरामध्ये तुम्हाला गोपीनाथ मुंडे साहेबांचा फोटो दिसतो. त्याचं कारण एकच, ज्याला लोकांच्या मनावर राज्य करता आलं तो खरा लोकनेता. त्याचप्रमाणे या मतदारसंघामध्ये लोकांच्या मनावर राज्य कोण करत असेल तर ते सन्माननीय सुधाकर भाऊ. मला वाटतं 15-20 दिवसापूर्वी मी सुद्धा त्या जनता दरबारात आले होते आणि काही महिला ज्याच्याकडे सत्ता आहे तिकडे जात असतात, परंतु काही महिला आपल्या समस्या घेऊन, आपल्या पाण्याचा प्रश्न घेऊन भाऊकडे आले होते आणि त्या माझ्यासमोर भाऊंनी लगेच फोन लावून सरकारी यंत्रणा जेव्हा कामाला लागेल तेव्हा लागेल, परंतु उद्यापासून जिथे पाण्याची टंचाई आहे तिथं आपला टँकर गेला पाहिजे हे आवर्जून सांगितलं. आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी मला वाटतं त्या वाडीमध्ये पाण्याचा टँकर पोहोचला. खरी जर लोकसेवा असेल तर ही लोकसेवा आहे. परंतु भाई, आमची तुम्हाला एक विनंती आहे, खरोखर भूषणभाईंनी सांगितलं की तुम्ही थोडे अगोदर आले असते तर आज आपण सगळे सुधाकर भाऊंना आमदार म्हणून पाहू शकलो असतो, परंतु या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बळ द्यायचं असेल तर आमच्या भाऊला कुठेतरी तुम्ही स्थान द्या, तेव्हा लोकांची सेवा होईल. आणि या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस एक नंबरला आहेच ते भाऊच्या कार्यातून, परंतु तुम्ही पाठबळ दिल्यानंतर कार्यकर्त्याला खऱ्या अर्थाने पाठबळ मिळेल असा मला विश्वास वाटतो. आणि निवडणुका अनेक जण जिंकतात सुद्धा, परंतु काहींना जिंकल्याचा आनंद सुद्धा व्यक्त करता येत नाही. परंतु निवडणूक हरल्यानंतर सुद्धा जो दुसऱ्या दिवशी मैदानात असतो त्याला खऱ्या अर्थाने योद्धा म्हणतात. कारण झिरवाळ साहेबांनी आपल्याला एक वाक्य सांगितलं की यश हे कायमस्वरूपी नसतं आणि अपयश सुद्धा कायम नसतं. यश अपयश ज्याला पचवता आलं, यश आल्यानंतर जमिनीवर राहता आलं पाहिजे आणि अपयश आल्यानंतर सुद्धा लोकांमध्ये जाता आलं पाहिजे. असं जर नेतृत्व कोण असेल तर ते सुधाकर भाऊ घारे या मतदारसंघामध्ये दुसऱ्या दिवसापासून कामाला लागले. कारण त्यांच्या समोर एक प्रश्न आहे आणि तो मी एका कवितेच्या रूपात म्हणजे तुम्हाला सांगू इच्छिते. या मतदारसंघातील जनतेशी अजून माझा करार बाकी आहे. खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचा विकास बाकी आहे. कारण या मतदारसंघातील नवतरुणांच्या बेरोजगारीचा प्रश्न आजही ज्वलंत आहे. म्हणून माझा या नवतरुणांशी अजूनही करार बाकी आहे. हरलो जरी मी तरी माझा या जनतेशी अजून करार बाकी आहे. या मतदारसंघातील भीषण पाणी टंचाईचा प्रश्न आजही ज्वलंत आहे. माझ्या माता भगिनीच्या डोक्यावरील हंडा खाली आणणं हे माझं कर्तव्य आहे. म्हणून या मतदारसंघातील जनतेशी अजून माझा करार बाकी आहे. म्हणून जोपर्यंत योद्धा जिंकत नाही तोपर्यंत तो योद्धा असतो. आणि आपण एक निवडणूक हरल्याने असं म्हणतात की एकदा जिंकल्याने कोण सिकंदर होत नाही आणि एकदा हरल्याने कोणी रोडवर येत नाही. आज आम्ही हरून सुद्धा जनतेच्या मनात स्थान निर्माण केलेलं आहे, म्हणून आज सुद्धा आम्ही जिंकलेलो आहेत असं मला म्हणावं वाटतं. आणि एवढंच बोलून मी आपली सर्वांची रजा घेते. मला खऱ्या अर्थाने बोलायचं नव्हतं, परंतु आम्हाला कधी मी अशी शपथ घेतली की भाऊला जोपर्यंत काही भेटत नाही तोपर्यंत मी स्टेजवर बसणार नाहीये. त्याचं फलित असं झालं की मी स्टेजवर बसत नाही तर मला बोलायला द्यायचं पण बंद केलं. म्हणून मी मुद्दामून बोलले, जरी स्टेजवर बस, म्हणून अनिकेत भाई माझी विनंती आहे, मला स्टेजवर बसवण्यासाठी तरी लवकरात लवकर भाऊला काहीतरी द्या. आणि एवढं बोलून मी माझ्या वाणीला पूर्णविराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.